माझे पूर्ण नाव कशिश प्रेमलाल बडवाईक आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव पी एम श्री जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा सेंदुरवाफा क्रमांक एक. गटाचे नाव कल्पना चावला. प्रयोगाचे नाव Free Energy Using Water Wind. ऊर्जेच्या वाढत्या गरजेमुळे पारंपरिक इंधनांना पर्याय म्हणून अक्षय ऊर्जा स्रोतांचा वापर करणे महत्त्वाचे आहे. जलविद्युत हा एक प्रभावी आणि स्वच्छ पर्याय आहे. जलविद्युत प्रकल्पाचा आम्ही एक छोटासा मॉडेल तयार केलेला आहे. या मॉडेलमध्ये तंत्रज्ञानाचे कार्यपद्धत समजून घेऊ. यामध्ये पाण्याच्या प्रवाहामधील स्थितिज ऊर्जेमुळे पार टर्बाईन फिरते. जनरेटर टर्बाईनला जोडलेला असल्यामुळे जनरेटर चालू होत आहे. यामध्ये वीज निर्माण होईल. या विजेचा वापर आपण वेगवेगळ्या गोष्टीसाठी करू शकतो. उंचावरून टर्बाईनवर पाणी पडत पडतो आणि त्यामध्ये इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होत आहे. या इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस झाल्यामुळे आपण या इलेक्ट्रिसिटीचा वापर आपण वेगवेगळ्या गोष्टीसाठी करू शकतो. धन्यवाद.